आम्ही विकासाच्या आधारावर, आम्हाला जातपात आम्हाला काय त्याचा काय संबंध येत नाही, पक्षबिक्ष काय नाही, आमचा विकास महत्त्वाचा आहे.
पक्षपेक्षा काय बघणार नाही.
आम्हाला रोजगार भेटला तर आम्हाला ते काम केलं तरच आमचं घर चालेल ना. पक्ष बघितल्यावर आमचं घर चालणार आहे का?
तुम्ही पक्ष बघून वोट करणार?
पक्ष नाही बघणार मी, काम ज्यांचं त्यांना विकास सोलापूरचा.
हां, विकास कोणी येऊ दे
हां,
काम तर नाही आहे सोलापुरात, त्याच्यामुळं सोलापूर सोडून पुण्या मुंबईला लोक जॉबसाठी चालले आहेत. शिक्षण घ्यायला सोलापुरात आणि जॉबसाठी चालले पुण्या मुंबईला.
वाटतंय.
सरकार मोदी आहे बरोबर आहे, पण सोलापूरचा विकास आतापर्यंत तर झालेलाच नाही आहे.
हां
पण आमच्या विकासासाठी जर आहेत ना, प्रणितीताई शिंदे एक नंबर आहेत कॅन्डिडेट खासदारसाठी.
हां
प्रणितीताई शिंदे सोलापूरला म्हटलं की एक विकास, आमदार प्रणिती शिंदे म्हणजेच विकास असे सोलापूरकरांची भावना आहे.
हां हां
प्रणितीताई खासदार झाल्यानंतर आम्ही खासदार झालं, कारण की आम्ही सामान्यात मिसळणार आहेत.
गुरुवारी मी बोलत नाही की कुठल्या दिवशी त्यांचं बनवत असं, आम्ही ते जायचं म्हटलं तर कसं जायचं, मठात कुठे हुडकायचं खासदारांना.
गेल्या वेळेचे 2 टर्मचे जे खासदार साहेब झाले त्यांना हुडकायला अजूनपर्यंत आम्हाला ॲड्रेस भेटलेला नाही.
खासदार हे फक्त मठासाठी आहेत.
हां.
मठ हे त्यांचं खासदार की फक्त मठ सांभाळण्यासाठी घेतलं त्यांनी.
Lokpradhan News चॅनलमध्ये स्वागत आहे. कोण आहे सोलापूरकरांच्या मनातील खासदार या कार्यक्रमामध्ये आपण सोलापूर शहरातील कन्ना चौक परिसरामध्ये आलेलो आहोत. ना जात पे ना पात पे, क्या सोलापूर की जनता वोट करेगी विकास पे या कार्यक्रमातून Lokpradhan News चॅनल आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरकरांची मते जाणून घेत आहे. त्यांना कशा पद्धतीचा खासदार हवा आहे, का ते जात बघून वोट करणार का विकासाचा मुद्दा घेऊन ते निवडणुकीत मतदान करणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण सोलापूरच्या लोकसभेच्या रणसंग्राम Lokpradhan News चॅनलच्या या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. अनेक या ठिकाणी युवा आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याकडून काय सोलापूरच्या खासदारांसंदर्भात, सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात काय मते आहेत आपण जाणून घेऊया. काका, आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तुमच्या मनात खासदार कोण आहे, कोण आहे कॅन्डिडेट?
शिंदे साहेब त्यांनीच आपल्याला वाटतं कामाला चांगले आहेत, काम करतात चांगलं, गरिबाचं वाट चांगलं होतात त्यांनी, गरिबाचं चांगलं बघतात त्यांनी, ते आपल्याला त्यांनी आवडतात.
हां, शिंदे साहेब. का काय? हां, शिंदे साहेब दोन वेळा पडलेले आहेत तरी तुम्ही म्हणत.
त्यांना त्यांनी पण चांगले आहेत, किती बी पडू द्या खाऊन पण लोक त्यांनी पण त्यांना इज्जत त्यांची कम केल्यात, पण त्यांनी मला तेच माणूस चांगला आहे.
हां, आता शिंदे साहेब तर उभारणार आहे, त्यांची मुलगी आहे प्रणिती,
हां, त्यांनी ताई उभारल्या तेवढं ते मला आनंद आहे, ते त्यांनी उभारलं तेवढं चांगलं आहे. ते
तुम्ही काय बघून शिंदे साहेबांना किंवा मुलीला मतदान करणार, काय बघणार?
त्यांचा गोरगरिबाला त्यांनी साथ देतात, चांगलं बघतात त्यांनी, त्यामुळे त्यांचं बघायचं. त्यांचं चांगलं केलं त्यांनी, सगळं विकास चांगलं केलं.
विकास केलाय ताईंनी यापूर्वी, म्हणजे विकास बघून तुम्ही मतदान करणार.
हां.
क्या कहोगे, आने वाले इलेक्शन में कौन रहेगा लोकसभा खासदार, क्या आपकी ये रहेंगी?
ताई जो है ना, तो आधी रात को बुलाए तो लोगों के अंदर घुल मिलती आती, अच्छा उसका रिस्पॉन्स देती।
हाँ
सामने वाला जब गया गया कहाँ का भी अड़चन नहीं।
हाँ
आज इंटरनेशनल लेवल की भी कभी पासपोर्ट की अड़चन नहीं, कहीं की भी है। आज हमारे समाज के लोग समझो कहाँ भी अड़के हैं तो ताई को एक फ़ोन करे पर शिंदे साहब है ना धड़पड़ कर को बेचारे करते काम नहीं कर को कभी बाप भी नहीं बोले और बेटी भी नहीं बोली।
हाँ,
अच्छा काम है उनका, पर लोग उनके गट के लोगों का है हिसाब अलग है, उनको उनको मुबारक हो, अपने को क्या लेना देना, काम करने वाला नेता चाहिए।
ताई आमदार थे मगर शिंदे साहब खासदार थे, दो बार वो गिरे, फिर भी आप उनसे उम्मीद रखोगे ताई?
अभी कैसा है, उनके गट के लोगों ने ये करे सो है, वो उनके लोग थे, उनके पाँव पकड़ो खींचने लगे तो अपन क्या बोल सकते हैं उनको।
क्या देख के आप ताई को वोट करेंगे?
तो कैसा है,
जात देखेंगे क्या, विकास देखेंगे क्या?
नहीं नहीं नहीं, जात पात नहीं देखेंगे। इसके अंदर एक आधी रात को फ़ोन करेंगे सिविल के अंदर ठहर को, तो ताई ऐसी ऐसी अड़चन है हमको को बोले तो दौड़ते आई वो कहीं को।
हाँ
तो हमारे साथ जब अरसा पेश आने के बाद है ना, तो हमने 3:30 बजे फ़ोन लगाया, 3:30 बजे दौड़ते आ गई वो।
हाँ, ताई आ गई।
हाँ, तो फिर हमारे हम लगे दूसरे नगर सेवक को भी लगे, रिस्पॉन्स नहीं मिला हमको।
हाँ,
एक ऐसा आदमी है कि दो आदमी जो है तो अच्छे काम को लेवल करे कि आज कोरोना के अंदर लोगों को जो तकलीफ भी कौन खोए से उनको समझ में आएगा कि कोरोना के अंदर क्या तकलीफ ही। एक बाबा मिस्त्री ऐसा आदमी है कि एक अच्छा अच्छा का रिस्पॉन्स दिया, हर समाज को अच्छे रिस्पॉन्स दिया था।
तो आप ताई का काम देख के वोट करेंगे ताई को?
ताई का काम दे कोर्ट करेंगे।
दादा, कोण आहे तुमच्या मनात खासदारांसंदर्भात, कारण आता इलेक्शन आलेलं आहे, कोण कॅन्डिडेट आहे आणि काय बघून तुम्ही मतदान करणार आहे?
आता सोलापूर आपल्या लोकसभेला खासदार म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव चर्चेत येत आहे. जर आमदार प्रणिती शिंदे सोलापूरला म्हटलं की एक विकास, आमदार प्रणिती शिंदे म्हणजेच विकास अशी सोलापूरकरांची भावना आहे.
हां हां,
आज आम्ही प्रत्येक वेळेस विद्यार्थी संघटना असताना, आम्ही विद्यार्थी असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न वारंवार ताईकडे घेऊन गेले, तर त्यावेळेस ताईंनी विद्यार्थ्यांना प्रश्न समजून ते सोडवण्यासाठी पूर्ण मुंबईपर्यंत विद्यार्थ्यांना घेऊन गेले. आता आज तागायत सोलापुरात रोजगारासाठी सुद्धा आम्ही ताईंकडे कित्येक वेळा गेले, तर त्यावेळेसुद्धा एक तरुणांना समजून घेणारी एक तरुणी खासदार जी त्या तरुणांना तरुणींना समजून घेणारी, सोलापुरात सुशिक्षित बेरोजगारी संख्या वाढत आहे याच्यावर काम करत असेल तर सोलापुरात स्थानिक खासदार असणं महत्त्वाचं आहे आणि त्यातल्यात फक्त विकासावरच मतदान द्यायला पाहिजे. मग त्या दृष्टीने बघायला गेलं तर प्रणितीताई शिंदे म्हणजेच विकास हे सोलापूरचं समीकरण आहे. आज शहरमध्ये तुम्ही कधीही जावा, खासदार आमदार म्हणून काम करताना आज रात्री अपरात्री किंवा सकाळी कुठेही जावा, तुम्हाला जर कधी अडचण आली तर समजून घेऊन जर हक्काने आपली बाजू मांडणारी कोण असेल तर आमदार प्रणिती शिंदे आहेत, हे असं आम्हाला मनापासून वाटतं.
इकडं भाजपच्या आमदारांनी सुद्धा विकास केलेला आहे सोलापूरमध्ये, म्हणजे ते भाजप का नकोय तुम्हाला?
साहेब, आता सोलापुरामध्ये 2 टर्म सोलापूरच्या जनतेने माननीय शरद बनसोडे, माननीय सिद्धेश्वर महाराज यांना दिलं. त्यावेळेस सोलापूर शरद बनसोडे साहेबांनी त्यांची चर्चा तुम्हाला माहिती आहे, सोलापुरात कधी आले नाहीत किंवा फिरकले नाहीत, असं त्यांचं वादाच्या भरात त्यांची टर्म गेली. आता ह्या खासदारांची टर्म तर जातीच्या कार्डावर वादाच्या भरातच गेली, हे कुठे फिरकले सुद्धा नाहीत. साधं विकास करायचा खासदाराला भेटायचं म्हणलं तरी माझं मरण होत आहे, गुरुवारी मी बोलत नाही की कुठल्या दिवशी त्यांचं बनवत असं, आम्ही ते जायचं म्हणलं तर कसं जायचं, मठात कुठे हुडकायचं खासदारांना? खासदारांनी सोलापूरच्या विकासाबाबत काय काम केलं, असं ठोस असं काम कुठेही सोलापूर शहरात खासदारांनी केलं आहे असं दिसतच नाही काही सुद्धा.
ताई खासदार बनल्यावर करतील?
100% ताई खासदार बनल्यावरती हे का बरं सांगतोय की शहरमध्ये आमदार असताना आज आम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न इतके वेळेस ताईंकडे घेऊन गेले, पण ताईंनी कुठल्याही प्रकारे डावलाडावल किंवा न करता आवर्जून हे प्रश्न स्वतः घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि एका विषयात तर तुम्हाला सांगतो, विद्यार्थी इतकी मोठी अडचण होती महाराष्ट्रातल्या एकाही
शिंदे साहेब 2 वेळा पडलेत, मग ताईंना कसं स्वीकारेल जनता?
ताई म्हणजे विकास या ह्याच्यावरच जनता स्वीकारेल आणि ताई केल्यावर विकास होतो ही सोलापूर जनतेला माहिती आहे, त्यामुळे ताईंना स्वीकारेल जनता असा विश्वास वाटतो.
काय वाटतं तुम्हाला, आता लोकसभेचे इलेक्शन आलेले आहेत, खासदारासाठी कोण कॅन्डिडेट आहे आणि मतदान करताना तुम्ही काय बघणार, जात बघणार, विकास बघणार की कॅन्डिडेट बघणार? नाव सांगा तुमचं. चालू.
नमस्कार, माझं नाव मुजीब नदाफ आहे. आणि कसं आहे साहेब, खासदार असू दे आमदार असू दे, फरक काय, खासदार जरी हुडकायचं किंवा आमदार जरी बघायचं म्हणलं ना, त्याला घरचं एक ॲड्रेस पाहिजे होतं. ताई म्हणताना घर असल्यासारखं आहे, जवळ आहे, गावात आहे, चौकात आहे. ताई म्हणलं की आमदार म्हणताना कोण पण तिथे जसं नाव आहे ना तसं काम आहे. गेल्या वेळेचे 2 टर्मचे जे खासदार साहेब झाले त्यांना हुडकायला अजूनपर्यंत आम्हाला ॲड्रेस भेटलेला नाही. सगळ्यात मोठं बॅक हे आहे, मुंबईला जावं लागेल. आता अजून एक दुसरे आहेत महाराज साहेब, तर त्यांनी त्यांच्या पूजेत, कामात, सेवेत, त्यांच्या कामात आणि त्यांची जी जातीचा दाखला आहे ना त्या कामात त्यांनी 5 वर्ष घातले. वाचायचं कसं, 5 वर्ष त्यांनी जातीच्या दाखलाबद्दल मी कुठं वाचतो, इथं केस जिंकली, हायकोर्टात गेली, तिथनं रिट पिटिशन आलं आणि सध्या जात पडताळणीच्या ऑफिस दक्षता पथककडे त्यांचं गेलेलं काम आहे. ते दक्षता पथकचे अधिकारी रजेवर आहेत, मेडिकलच्या रजेवर आहेत, म्हणताना कुठलं काम होणार नाही आणि राहिलेले 2-4 महिने यांचे राहणार. जे लोक न्याय हक्क मागितले जातीच्या दाखलाबद्दल, जी ओरिजिनल लोक होतं त्यांनी हक्क मागताना त्यांना हक्क मिळत नाही. का मिळत नाही? ह्यांचं सगळं मोठं एक ॲडजस्टमेंट आहे. अधिकारी जाऊन बघा जात पडताळणीच्या ऑफिसमध्ये त्यांचं दक्षता पथकला आलेलं आहे महाराज साहेबांचं, आणि त्यांचं दक्षता पथक निर्णय होत नाही, दक्षता पथक करत नाहीत.
अजून निर्णय आलेला नाही, कोण आहे मग, कोणाला मतदान करणार तुम्ही?
काय आता काँग्रेसचं तर कॅन्डिडेट आम्ही ऐकलंय प्रणितीताई आहेत म्हणून, सव्वाच ते आम्ही असल्यासारखं आहे.
हां,
प्रणितीताई खासदार झाल्यानंतर आम्ही खासदार झालं, कारण की आम्ही सामान्यात मिसळणार आहे, त्याच्यासाठी आम्ही हक्कानं वाढू.
काय वाटतं सोलापूरला कोण आहे तुमच्या मनात खासदार केला आणि तुम्ही काय बघून वोट करणार? जात बघणार, विकास बघणार की कॅन्डिडेट?
जात जात वगैरे काय आम्ही बघणार नाही, पण आमच्या विकासासाठी जर आहेत ना प्रणितीताई शिंदे एक नंबर आहेत कॅन्डिडेट खासदारसाठी.
हां,
मी एवढंच बोलू शकतो.
सोलापूरचा विकास होईल का त्यांच्या हातून?
100% होईल, कारण की त्यांनी पहिल्यापासूनच विकास केलेला आहे सोलापूरचा.
हां,
गोरगरिबासाठी त्यांनी भरपूर लढलेले आहेत. स्वतः स्वतः जाऊन जागेवर जाऊन त्यांनी हक्क मिळवून दिलेला आहे गरिबांना. त्याच्यासाठी आहे ना प्रणितीताई शिंदे हे बरोबर आहे खासदारसाठी.
हां, सगळेजण ताईचं नाव घेत आहेत, पण मोदी सरकारचा अजून जादू आहे. तुम्हाला कोण वाटतंय?
सरकार मोदी आहे बरोबर आहे, पण सोलापूरचा विकास आतापर्यंत तर झालेलाच नाही आहे.
हां, काय व्हायला पाहिजे होतं?
पण आता विकास व्हायला पाहिजे होतं. म्हणजे उगाच उद्योगधंदे नाही सोलापुरात किंवा कामं नाहीत, लोक इथं चोऱ्या वाढल्यात, दादागिरी वाढली आहे, उद्योगधंदे नाही आहेत.
हां हां,
मग लोक आता कुणाकडे जाणार? काम तर नाही आहे सोलापुरात. त्याच्यामुळं सोलापूर सोडून पुण्या मुंबईला लोक जॉबसाठी चालले आहेत. शिक्षण घ्यायला सोलापुरात आणि जॉबसाठी चालले पुण्या मुंबईला.
मग कशाच्या आधारे आता मतदान करणार तुम्ही?
मग मतदान आम्ही विकासाच्या आधारावर, आम्हाला जातपात आम्हाला काय त्याचा काय संबंध येत नाही, पक्षबिक्ष काय नाही.
पक्ष बिक्ष काय बघणार नाही?
आमचा विकास महत्त्वाचा आहे. आम्हाला रोजगार भेटला तर आम्हाला ते काम केलं तरच आमचं घर चालेल ना. पक्ष बघितल्यावर आमचं घर चालणार आहे का?
हां हां,
नाही ना. त्याच्यामुळे आम्हाला विकास महत्त्वाचा आहे. भले कोण पण थांबू द्या, पण विकास महत्त्वाचा आहे आम्हाला.
म्हणजे विकासावर मतदान करणार अशी एक प्रतिक्रिया येथील युवक सांगतायत. काय नाव, तुम्ही कुठं राहायचं?
आतिश गायकवाड, मी राहायला जोडवाय पेठला.
आता आगामी इलेक्शन जे आहे तुम्ही कशा पद्धतीने बघता? जातीवर मतदान करणार का विकासावर?
आता सध्या तर भाजपचं कोणी कॅन्डिडेट आहे असं तर नाही झालं आणखी जाहीर, पण चर्चेमध्ये डिजिटलला जे बघितलोय ते ताईचं नाव चालू आहे.
हां हां हां
मग आता ताई हे काम करतात, मध्याला काम ताईचं भरपूर आहे.
हां, दोन वेळा भाजपचे खासदार होते, त्यांच्याकडून काम झालं नाही का सोलापुरात?
तो नाही झालं, नाही झालं.
हां
खासदार हे फक्त मठासाठी आहेत.
हां,
मठ हे त्यांचं खासदार की फक्त मठ सांभाळण्यासाठी घेतलं त्यांनी.
बर,
हां, निधी वगैरे काय खाली वगैरे त्यांच्या अजून पण कुठे बोर्डा नाही आहेत, कुठली निधी पास नाही झाली आणि कुठले काम पण नाही झाले.
तुम्ही पक्ष बघून वोट करणार?
पक्ष नाही बघणार मी, काम ज्यांचं त्यांना विकास सोलापूरचा, हां काम करणार.
हां, विकास कोणी येऊ दे, विकास बघून तुम्ही काम करणार. विकास बघून काम करा, विकास पे आप वोट करने वाले नहीं.
तो विकास पर काम करने वाले, विकास के जो कैंडिडेट जो है तो प्रणीति शिंदे जो है तो ये काम करने वाली है, सोलापुर की है, आधी रात को आ सकती है, काम करने वाली है, कर हम वो हिसाब से वोट करेंगे।
ठीक आहे, या ठिकाणच्या कन्या चौक परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. ना जात ना पात, विकासावर आम्ही मतदान करणार आहोत. आणि गेल्या 2 टर्मला या ठिकाणी भाजपचे कॅन्डिडेट निवडून आलेले होते, त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचा विकास झाला नाही असा आरोप नागरिक करतायत. आणि आता विकासावर जर मतदान करायचं असेल तर प्रणिती शिंदे या आमच्या मनामध्ये आहेत अशी एकंदरीत प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तर काहींनी आम्हाला कुठलाही पक्ष नको, सोलापूरसाठी जो झटणारा नेता आहे, सोलापूरच्या विकासासाठी जो प्रयत्न करेल त्यालाच आम्ही मतदान करू अशी एकंदरीत प्रतिक्रिया या ठिकाणच्या नागरिकांकडून व्यक्त होताना दिसत आहे. Lokpradhan News चॅनलच्या या ना जात पे ना पात पे क्या सोलापूर की जनता विकास पे करेगी मतदान, कौन होगा खासदार लोकसभा सोलापूर का, सोलापूरकरांच्या मनातील कोण आहे खासदार या कार्यक्रमामध्ये आपण कन्ना चौक परिसरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणच्या काही नागरिकांनी ज्या काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत त्यातून विकासावरच आगामी लोकसभेचा मतदान होणार असल्याचं एकंदरीत स्पष्ट होताना दिसून येत आहे. जहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.